नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी बोगद्यामध्ये. आपण पाहू शकताय की ही पुण्या मुंबईकडे जाणारी लेंथ आहे व समोरून सातारा कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक येत आहे. सध्या खंबाटकी घाटामध्ये जे कोल्हापूरच्या दिशेने सातारच्या दिशेने जी वाहतूक आहे तिकडे जाम होत असल्यामुळे इकडून वळवलेली आहे. हा जाण्याचा प्रवास झाला लोकांचा, परतीचा प्रवास परत मुंबई पुण्याकडे येताना असंच काय पर्यायी व्यवस्था असणार आहेत का हे देखील आपण पाहणार आहोत. कारण जितका जाणारा फ्लो आहे, सकाळपासून आपण व्हिडिओ बघितले असतील या चॅनलच्या माध्यमातून की बाबा जाणारा फ्लो खूप होता खंबाटकी घाटामध्ये. तसंच आता माघारी जाणारा म्हणजे कामावरती जाणाऱ्या लोकांची संख्या देखील त्याच पटीनं राहणार आहे दिवाळी झाल्यावरती. तर त्याला देखील पर्यायी रस्ते काय असतील का?